संत रामदास स्वामींनी स्थापित केलेल्या या मंदिरामध्ये त्यांचे शिष्य शिवदास स्वामींनी काम केलं. गेल्या अनेक वर्षाची परंपरा इथे आहे दादेगावमध्ये. आष्टी तालुक्यातलं हे सर्वात जुनं मंदिर आहे. कशा पद्धतीने हा उत्सव असतो, काय सांगाल?
याची हकीकत अशी आहे की 375 वर्षापूर्वीची स्थापना आहे आणि या ठिकाणी रामनवमी उत्सव हा चांगल्या प्रकारे साजरा केला जातो.
दररोज कशा पद्धतीने हा कार्यक्रम सोहळा असतो? एकूण किती वर्षाची परंपरा आहे?
375 वर्षाची परंपरा आहे आणि रोजच्या रोज या ठिकाणी आरती वगैरे मंदिरामध्ये केली जाते.
तुम्ही काय सांगा?
हा उत्सव म्हणजे चैत्रशुद्ध प्रतिपदा ते चैत्रशुद्ध नवमी ह्या 9 दिवसापर्यंत उत्सव चालतो. यामध्ये दैनंदिन कार्यक्रम म्हणजे दैनंदिन महापूजा असेल, पंचायतन महापूजा असेल, दैनंदिन आरती असेल आणि यावर्षी प्रवचनाचं स्वरूप बदलून श्रीराम विजय ग्रंथ वाचन असं यावेळेस कार्यक्रम आहे. आणि दररोज हरिकीर्तन होतं. नंतर 2 टाईम महाप्रसाद होतो. नंतर अष्टमीच्या दिवशी गावातील जो युवा वर्ग आहे तो पैठणहून येथे गंगेच्या कावडी घेऊन येऊन या अष्टमीच्या दिवशी रामाच्या मूर्तीला अभिषेक केला जातो. नंतर 12च्या नंतर हा मुख्य छबिन्याचा कार्यक्रम आहे, तो पार पडतो रात्रभर.
तुम्ही काय सांगा?
रामनवमीचा उत्सव झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे दशमीच्या दिवशी ललिताचं कीर्तन होतं आणि ललिताचं कीर्तन झाल्यानंतर पालखी निघते आणि गुलालाचा कार्यक्रम होतो. आणि
उद्या रामनवमी निमित्त दिवसभरात काय काय कार्यक्रम?
रामनवमी निमित्त म्हणजे पहाटे 4:30ला काकडा असतो. काकडा झाल्यानंतर महापूजा होते. महापूजानंतर पालखी निघते. पालखी निघाल्यानंतर 12 वाजता 10 वाजता कीर्तन असते. उद्याच्याला जन्माचं कीर्तन, राम जन्माचं कीर्तन असतं. त्याच्यानंतर मग महाप्रसाद होतो. संध्याकाळी पुन्हा मग महाआरती आणि उपासना होते.
तुम्ही काय सांगा, कशा पद्धतीने हा उत्सव सगळा साजरा केला जातो?
आता आमच्याकडे दरवर्षी हगामा भरतो आणि हगामा म्हणजे असा असतो की आमच्या तालुक्यामध्ये एक नंबरचा हगामा असतो तो. भव्य दिव्य कुस्त्या, बाहेरून पैलवान येतात आणि तो हगामा 7 वाजेपर्यंत चालतो.
तुम्ही काय सांगाल?
काय नाही, रामजन्म आमचा मोठ्या उत्सवात कार्यक्रम होतो.
कुठून कुठून भाविक येतात?
इथं जवळजवळ महाराष्ट्रातून लोक येतात, भरपूर लोक येतात इथं.
सोहळा हा किती दिवस चालत असतो रामनवमी निमित्त?
हा 11 दिवस सोहळा चालतो आमचा.
तालुक्यातल्या दादेगाव मध्ये कशा पद्धतीने हा सोहळा असतो? आपल्यासोबत देवस्थान समितीची समिती आहे, त्यांना विचारू, काय सांगाल थोडक्यात?
या ठिकाणी दादेगावमध्ये पारंपरिक पद्धतीने फार मोठ्या प्रमाणावर राम जन्म उत्सव साजरा केला जातो. हा उत्सव 10 दिवसासाठी असतो. 10 दिवसामध्ये ग्रामस्थांच्या वतीने विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलेलं असतं. वस्तुतः या दादेगाव नगरीचा इतिहास फार पुरातन आहे. या दादेगावमधील जे राम मंदिर आहे ते स्वतः रामदास स्वामींद्वारे स्थापन केलेले आहे आणि रामदास स्वामींचे शिष्य कल्याण स्वामींची समाधी या दादेगाव नगरीमध्येच आहे. या दादेगावमध्ये जे राम मंदिराचे पंचायतन आहे त्या मूर्ती अतिशय पावन मूर्ती आहेत. तुंगभद्रेच्या पात्रातून जे शिला प्राप्त होतात त्या शिलेपासून स्वयंभू मूर्ती या दादेगाव नगरीमध्ये स्थापन झालेल्या आहेत. रामदास स्वामींनी या मूर्तींची स्थापना केली आणि जवळजवळ 350-350 वर्षापासून या राम मंदिराचा दादेगावचा इतिहास आहे. दादेगाव नगरी हे सर्व समाज इथं आनंदोत्सवाने एकत्रित येऊन
गेल्या 10 दिवसापासून काय कुठले कुठले कार्यक्रम आहेत आणि उद्या काय कार्यक्रम असतात?
खरं तर पाडव्यापासून या दादेगावच्या राम मंदिर महोत्सवाचा प्रारंभ होतो. मंदिरामध्ये गुढी उभारली जाते. सर्व ग्रामस्थ त्या गुढी उभारण्यासाठी एकत्र येतात. त्यानंतर दररोज रामदास मंदारबुवांच्या नेतृत्वाखाली इथं पालखी उत्सव असतो. 10 दिवस हा पालखी उत्सव चालतो. 10 दिवसाला सकाळी एकदा आणि सायंकाळी आरतीनंतर पालखी महोत्सव मारुती मंदिरापर्यंत येतो आणि नंतर तो पुन्हा मंदिरात जातो. 10 दिवस विविध कीर्तन आणि प्रवचन. त्या विशेष म्हणजे सर्वात महत्वाची बाब की 10 दिवस पूर्ण गाव एकत्र येऊन या राम मंदिरामध्ये जेवण करतं आणि इथं अनेक लोक अन्नदान करून या महाप्रसादाचा लाभ घेतात.
10 दिवस पूर्णपणे चुलबंद आवाज नसतं.
हो, 10 दिवस पूर्णपणे दादेगाव नगरी हा चुलबंद आमंत्रण देतो. 2 टाइम जेवण असतं.
अजून काही भाविक आहे आपली समितीचे पदाधिकारी, काय सांगाल किती वर्षापासूनची परंपरा आहे?
400, 450 वर्षापासून चालू आहे. रामदास स्वामी स्थापन केलेले भरपूर.
काय सांगाल बाबा, कशा पद्धतीने उत्सव असतो, भाविक कुठून कुठून येतात तुमच्या गावात?
हा तालुक्यातून येतो सारे.
तुम्ही काय सांगाल?
आमचं ललिताचं बी कीर्तन भारी होतं. गुलाल बिलाल हे करून पूर्ण जेवण होतं. गुलाबजामुन हे प्रत्येक
कसा असतो 10 दिवस हा उत्सव सोहळा?
लय उत्सव भारी असतो एकदम एकदम म्हणजे भारी.
तुम्ही काय सांगाल? काय
हा उत्सव दादेगाव नगरीत पूर्ण समाजाच्या वतीने अगदी मोठ्या उत्साहात हिंदू मुस्लिम सर्व 18 पगड जातीचे माणसं एकत्र येऊन हा उत्सव साजरा करतात. आणि इथं 2 टाईम पालखी सोहळा आणि नंतर कीर्तन चालू असतं रोज. आणि
10 दिवसाचा जो सोहळा असतो या 10 दिवसामध्ये पूर्णपणे गावकरी चुलबंद आवाज नसतं का?
चुलबंद आवाज नसता. आणि विशेष म्हणजे कीर्तनाचा कार्यक्रम झाला की नंतर जेवण असतं, दुपारी जेवणाचा कार्यक्रम असतो. आणि यात्राच्या दुसऱ्या दिवशी ललिताचा कीर्तन म्हणून कीर्तन झाल्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम असतो.
येथील दादेगाव येथील अनेक वर्षापूर्वीचं असणारं पुरातन मंदिर, कशा पद्धतीने हा संपूर्ण रामनवमी निमित्त सोहळा असतो? आपल्यासोबत मंदार महाराज आहेत, त्यांना विचारू की कसा हा सोहळा असतो, किती वर्षाची परंपरा आहे, काय सांगा?
जय जय रघुवीर समर्थ, जय श्रीराम. जवळजवळ 375 वर्षाची परंपरा असलेलं हे राम मंदिर आहे आणि या राम मंदिरामध्ये संपूर्ण 10 दिवसाचा उत्सव हा प्रतिवर्षी देवस्थानच्या आणि ग्रामस्थांच्या मोठ्या उत्साहपूर्ण सहभागाने संपन्न होतो. आणि आष्टी तालुक्यातील, बीड जिल्ह्यातील हा एक महत्त्वाचा असा उत्सव की ज्याच्यामध्ये हजारोंच्या संख्येनं समाज एकत्र येतो. या दादेगावच्या श्रीरामनवमी उत्सवाकडे आपण पाहू शकतो.
आणि हे वैशिष्ट्य काय आहे की अयोध्येचं मंदिर आणि आपलं हे मंदिरामध्ये जी मूर्ती आहे त्याच्यामध्ये काय
ज्ञात आहे की श्रीराम जन्मभूमी अयोध्या या ठिकाणी 22 जानेवारी 2024ला श्री रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा झाली आणि त्या मूर्तीची वैशिष्ट्य ही आपल्यापर्यंत अभिमान आहे आणि आनंद आहे की ज्या गंडकी शिळेपासून श्री रामललाची मूर्तीची निर्मिती झालेली आहे, तशाच पद्धतीच्या गंडकी शिळेमध्ये काळ्या पाषाणामध्ये ही अयोध्येची रामपंचायतनाच्या सर्वही मूर्ती केल्या गेलेल्या आहेत. आणि प्रभू श्रीरामांची जन्मपद्धतीची कलाकुसर आहे आणि जे शास्त्र त्या ठिकाणी आपल्याला मूर्तीमध्ये दिसतं, जवळजवळ त्या पद्धतीची शैली या मूर्तीची दिसते. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर रामजन्मभूमी अयोध्या येथील रामललाची जी मूर्ती आहे त्या मूर्तीच्या महिरपवर, त्या महिरपीवरती दशावतार कोरलेले आहेत. या पद्धतीनं आपणही दादेगावच्या मूर्तीला जर बारकाईने पाहिलं तर श्रीराम आणि वामांकी बसलेली सीतामाई आहे, त्या मूर्तीच्या महिरपीवरती गोल वर्तुळांमध्ये संपूर्ण दशावतार कोरलेले आहेत. असं साम्य आपल्याला अयोध्येच्या आणि दादेगावच्या मूर्तीत दिसून येतं.
आता हे 10 दिवसाचा सोहळा असतो, कशा पद्धतीने साजरा होतो आणि रामनवमी निमित्त त्या दिवशी काय असतं?
या सोहळ्याचं वैशिष्ट्य असं आहे की या संपूर्ण दादेगाव आणि परिसर तो की या गावातील आणि वाड्या वस्तीवरील प्रत्येक घराचं यथाशक्ती योगदान या उत्सवाच्या व्यवस्थित आयोजनामध्ये असतं. वैशिष्ट्य असं या उत्सवाचं आहे की हा संपूर्ण उत्सव जो आहे तो लोकसहभागातून उभा राहतो आणि लोकसहभागातूनच चांगला संपन्न होतो. याचं उदाहरण म्हणजे गुढीपाडव्याच्या आधी 8 दिवस या ठिकाणी सर्व ग्रामस्थ जवळजवळ एक 70-80 तरुण आणि ज्येष्ठ कारभारी मंडळी ही वाड्या वस्तीतील आणि गावातील प्रत्येक घरासमोर जाऊन समर्थ रामदास स्वामींच्या पद्धतीनं मनाच्या श्लोकाचा गजर करीत, रामनामाचा गजर करीत, संकीर्तन करीत आणि मनाच्या श्लोकातून समाजाला अध्यात्माचा आणि सद्विचारांचा उपदेश देत भिक्षा मागतात. त्या भिक्षेमधून लोकांकडून धान्य अन्नदानासाठी घेतात आणि अध्यात्माचा उपदेश मनामनाच्या श्लोकातून आणि रामभजनाचा संदेश देतात आणि लोकांकडून कोरडी धान्याची भिक्षा जी आलेली आहे त्यातून सर्वांसाठी अन्नदान होतं. आणि त्यामुळे हे वैशिष्ट्य असं आहे की या 10 दिवसामध्ये कोणाची वैयक्तिक पंगत नसते. हा संपूर्ण प्रसाद हा लोकसहभागातून आलेल्या धान्यातून होतो आणि तो रामाचा प्रसाद म्हणूनच सर्वजण सेवन.
10 दिवसाचा जो हा सोहळा असतो तो गावकरी पूर्णपणे चुलबंद असतील, चुलबंद आवत नसतील.
ग्रामस्थांच्या आणि सर्व नियोजन करणाऱ्या कारभारींच्या वतीने, देवस्थानच्या वतीने हे सर्वांना आवाहन असतं की सर्वांनी ही भिक्षा दिलेली आहे. हा एक प्रकारे आपला गोपाळकाला आहे. आपण एकत्र येऊन एकत्र 10 दिवस राहून परस्पर संवादातून, समन्वयातून आणि सहवासातून एक सामाजिक समाजाबद्दलचं प्रेम आपापसातलं वाढवायचं यासाठी एकत्र येणं आवश्यक असतं आणि तसं आवाहन चूलबंद अशा पद्धतीचं आवाहन ग्रामस्थ करतात.
दर्शन सोहळ्यासाठी राज्यभरातून कुठून कुठून भाविक इथे येतात?
जसजसा या उत्सवाचा व्याप वाढत चाललेला आहे त्या पद्धतीनं केवळ तालुका किंवा जिल्हा स्तरावर नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातून आता भक्तांचा ओघ या रामरायाच्या दर्शनासाठी आणि उत्सवामध्ये 10 दिवस होणारे जे कार्यक्रम आहेत त्याचा लाभ घेण्यासाठी वाढतोय. नगर असेल, पुणे असेल, मुंबई असेल आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भक्त या ठिकाणी येत आहेत.
शेवटचा एक प्रश्न की हे तीर्थक्षेत्र विकास योजनेअंतर्गत काही कृती आराखडा केलाय का मंदिर विकासासाठी?
देवस्थानचा आणि त्याचबरोबर ग्रामस्थांचा तीर्थक्षेत्र विकास निधी या ठिकाणी आणायचा प्रयत्न पूर्वीही होता. पूर्वीही लोकप्रतिनिधींनी चांगलं सहकार्य या स्थानाला केलेलं आहे. या स्थानावर सर्वांचंच विशेष कृपा आणि विशेष दृष्टी आहे आणि त्यामुळे ग्रामस्थांच्या प्रयत्नातून, देवस्थानाच्या प्रयत्नातून, विश्वस्तांच्या प्रयत्नातून या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं निधी येईल अशी आशा आहे आणि याचा विकास होईल अशी
भाविक भक्तांना आवाहन करा.
भाविक भक्तांना आवाहन हेच आहे की जेव्हा एवढ्या मोठ्या प्रमाणावर समाज एकत्र येतो त्यावेळी हा उत्सव प्रशासनाला सहकार्य करून, ग्रामस्थांना सहकार्य करून परस्पर संवाद आणि सामंजस्य आणि प्रेमाने संपन्न व्हावा. कुठल्याही प्रकारे प्रभू श्रीरामचंद्रांच्या चारित्र्य आणि आदर्शाला आपण कुठेही वावगा अशा पद्धतीनं कोणी वागणार नाही आणि समाजाला एक आदर्श असा आचरणाचा संदेश आपल्याकडून मिळेल अशा पद्धतीनं उत्साहपूर्ण आनंदी वातावरणात परंतु संयम आणि मर्यादेनं हा उत्सव संपन्न व्हावा अशी एक अपेक्षा आहे.
एकूणच
या संपूर्ण श्रीरामनवमी उत्सवामध्ये आणि दशमीला याची सांगता होते ललिताच्या कीर्तनामध्ये जवळजवळ 10,000 एक भाविक या उत्सवाला उपस्थित असतात.
एकूणच अशा पद्धतीने रामनवमीनिमित्त विद्युत रोषणाईचा झगमगाट करण्यात आला आहे. ड्रोन कॅमेरामन सागर धोंडे आणि कॅमेरामन शरद गर्जेसह अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.